नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण चालू घडामोडी बघतोय. आगामी काळातली कंबाईन एक्झाम, राज्यसेवा, police bharti, आरोग्य विभाग भरती आणि इतर विविध परीक्षांसाठी. या ठिकाणी आपण एप्रिल दोन हजार चोवीसचे पन्नास पॉईंट्स बघितले होते, त्याची पी डी एफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला सध्या प्रश्नसंच बघायचा आहे, याच महिन्याचा पन्नास प्रश्न बघायचे आहेत आणि त्याची उत्तरं तुम्हाला येतील असं मला वाटतं. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. काही विद्यार्थी मित्रांशी मी बोलतोय, काहींना मी कॉन्टॅक्ट केले होते, काही जण खूप चांगला अभ्यास करतायत, प्लॅन करून अभ्यास करतायत. निश्चितपणे तुम्हीसुद्धा चांगला अभ्यास करत असाल. माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. एप्रिल दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी आपण या ठिकाणी बघतोय. अलीकडेच कोणत्या राज्यातील सहा पारंपरिक हस्तकला वस्तू उत्पादनाला जी I tag प्राप्त झालेला आहे? पहिला सोपा प्रश्न येतो, जी I tag म्हणजे काय? जी आयचा फुल फॉर्म मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला माहीत असेल तर. महाराष्ट्रातल्या कोणत्या उत्पादनांना जी I tag प्राप्त आहे, तुम्हाला आयडिया आहे का? या ठिकाणी सहा पारंपरिक हस्तकला वस्तू आहेत आसामच्या, त्यांना हा जी I tag भेटतोय. I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा ब्रँड अँबेसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उसेन बोल्ट, सचिन तेंडुलकर, विराट कोहली यापैकी नाही. दोन हजार चोवीसचा पुरुष वर्ल्ड कप कोण? आता या ठिकाणी जर बघितलं, हा क्रिकेटचा गेम आहे, क्रिकेट आहे, क्रिकेटचा वर्ल्ड कप आहे. मात्र उसेन बोल्टची या ठिकाणी नियुक्ती आहे. भारताने पहिल्यांदा कोणत्या देशाला ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्यात केली? ही उपलब्धी आहे भारतासाठीची मोठी. Philippines, Russia, Norway, Greece. तुम्ही डेली पेपर वाचत असाल तर तुम्हाला उत्तर येईल फिलिपाईन्स या देशाला. भारताचे नवे नौदल प्रमुख कोण आहेत आपण बघितलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. abhyas katta ॲपवर तुम्हाला तो टाकलेला आहे. अरविंद प्रधान, केसरीलाल यादव, रणजितसिंह भोसले, दिनेश कुमार त्रिपाठी. दिनेश कुमार त्रिपाठी नवे नौदल प्रमुख म्हणतोय आपण, नेव्ही. तुम्हाला हवाई दल प्रमुख माहीत असले पाहिजे, तुम्हाला भूदल प्रमुख माहीत असले पाहिजे, तुम्हाला सी डी एस माहीत असले पाहिजे. चला, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद आहे, पृथ्वी दिनाचा उत्सव आहे, त्याचा भाग म्हणून भारतातील सर्वात मोठे हवामान घड्याळ कोणत्या ठिकाणी स्थापित करता येईल शिकवलेलं आहे मी तुम्हाला. सर्वात मोठं हवामान घड्याळ कुठे आहे? राजस्थान, मुंबई, गुजरात, नवी दिल्ली. सर्वात मोठं हवामान घड्याळ हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. दोन हजार तेवीस चोवीसची महिलांची छप्पन्नावी राष्ट्रीय खो खो स्पर्धा जिंकण्यासाठी महाराष्ट्राने अंतिम फेरीमध्ये कोणत्या संघाचा पराभव केला? आम्ही कोणत्या संघाला हरवतोय ना ते सुद्धा महत्त्वाचं असतं.
आता तुम्हाला या खेळाबद्दल सुद्धा मी चर्चा केलेली आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरण जे आहे त्यांना आपण हरवलेलं आहे महाराष्ट्राच्या संघाने. विकास आणि शांततेसाठी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन कधी बघा, विकास आणि शांततेसाठीचा आहे, त्याची थीम वगैरे त्यावर सुद्धा मी चर्चा केलेली आहे. तुम्हाला आधीच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन ही टेस्ट सोडवणी झाल्यानंतर आधीचा व्हिडिओ बघा, तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर म्हणजे डिटेल्स, एक एक पेज, एका प्रश्नाचं उत्तर एका पेजमध्ये दिलेलं आहे पूर्ण, त्या डिटेल्ससुद्धा भेटतील. किंवा ज्यांना यूट्यूबला नाही सापडणार त्यांनी abhyas katta ॲपला जाऊन करंट अफेअर्सचं फोल्डर बघा, त्या ठिकाणी सुद्धा भेटेल. तर मित्रांनो सहा एप्रिल हा तो आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन आहे विकास आणि शांततेसाठीचा. आर्यभट्ट पुरस्कार कोणाला भेटतोय हे तर सांगायचं, पण का भेटतोय? Pavuluri Subbarao, doctor G Satish Reddy, K Raman Chandel, M Pranay Gupta. Pavuluru Pavuluri Subbarao. किती जण आहे बरं की आपलं चालू एप्रिलचं करंटचं लेक्चर बघितलं होतं दोन हजार चोवीसचं आणि मला आता या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येतं आहे, असे किती जण आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोळावी जागतिक भविष्य ऊर्जा शिखर परिषद कुठे झाली? Delhi, Europe, Abu Dhabi, Russia. सोळावी जागतिक भविष्य ऊर्जा शिखर परिषद मित्रांनो अबुधाबी या ठिकाणी होते आहे. भारतीय रेल्वेद्वारे गर्दीच्या स्टेशनवर गाडीची माहिती देण्यासाठी रोबोट बसवण्यात येणार असून त्याचं नाव काय असणार आहे? रेल्वेद्वारे गर्दीचं स्टेशन आहे, गाडीची माहिती द्यायची आहे. साथी, मित्र, दूत, आदित्य. मित्रांनो काय आहे? रेल्वेद्वारे गर्दीचं स्टेशन आहे, माहिती द्यायची आहे, साथी नावाचं रोबोट बसवण्यात येणार आहे. ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंड कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंड जागतिक पर्यावरण, जागतिक जलसिंचन, जागतिक वन संरक्षण यापैकी नाही. ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंड म्हटलेला आहे, जागतिक पर्यावरणाशी संबंधित आहे. पस्तीसावा गोल्डमन पुर पर्यावरण पुरस्कार दोन हजार चौ चोवीस कोणत्या भारतीय व्यक्तीला जाहीर होतोय? आलोक शुक्ला, के कस्तुरीरंगन, मेधा पाटकर, पियुष चावला. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार महत्त्वाचा आहे, विचारला गेला आहे, आलोक शुक्ला यांना जाहीर होतोय. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, T C S I B P एसची सरळ सेवा बॅच, त्याच्यानंतर आरोग्यसेवकची बॅच या ठिकाणी आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरतीची परीक्षा आता काही दिवसात तुम्हाला माहिती आहे, फिजिकल जवळपास निश्चित होत आलं आहे, लेखी तुमची होईल, Talathi भरती आहे, महा टी ई टी आहे, मनपा आहे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्हाला जॉईन होता येईल. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आल्या? शांघाय, नवी दिल्ली, पॅरिस, अबुधाबी अबुधाबी. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस मित्रांनो शांघाय या ठिकाणी या स्पर्धा होत आहेत. I P एलमध्ये एकशे पन्नास विजयी सामन्यामध्ये सहभागी असणारा पहिला क्रिकेटपटू मग सर्वाधिक सामने खेळले रोहित शर्मा, एम एस धोनी, सुरेश रैना, विराट कोहली. एकशे पन्नास सामने खेळणारा खेळाडू एम एस धोनी हा आहे. केम्ब्रिज टीचर अवॉर्ड दोन हजार चोवीस नामांकन मिळतं आहे जीना जस्टस यांना, कोणत्या राज्यातील आहेत? केम्ब्रिज टीचर अवॉर्ड महत्त्वाचा आहे, आंतरराष्ट्रीय अवॉर्ड आहे. केरळचे हे शिक्षक आहेत जीना जस्टस. भारतीय लस उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड होते? अदर पुनावाला, कृष्ण यम यल्ला, रतन टाटा, अझीम प्रेमजी. कोणाची निवड आहे? लस उत्पादक संघ. सध्या लसीकरण आणि त्या लसींचे कोरोनाच्या काळातल्या काही लसी चर्चेत आहेत, त्याचे काही बॅड इफेक्ट होत आहेत, त्यासुद्धा तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. कृष्णा यम लल्ला यांची निवड आहे. The winners mindset या नावाने कोणत्या क्रिकेटपटूची आत्मकथा प्रकाशित झाली आहे? पुस्तकाचं नाव भारी आहे, the winners mindset. Sachin Tendulkar, Yuvraj Singh, Glenn Maxwell, Shane Watson. बघा, शेन वॉटसन या खेळाडूचं हे आत्मचरित्र आहे. सचिन तेंडुलकरचं कोणतंही माहीत असावं, युवराज सिंगचं माहीत असावं, विचारलेले आहे. इंद्रा ॲप लॉन्च केलं कशाशी संबंधित आहे? हवामान, पाणी, वीज यापैकी ना. इंद्रा इंद्रा हे हवामानाशी संबंधित ॲप्लिकेशन आहे. अंतराळ विज्ञानातील योगदानाबद्दल आर्यभट्ट पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा, आर्यभट्ट पुरस्कार आहे S Somanath, K Sivan, Jayant Narlikar, P Subbarao. Aryabhata पुरस्कार बोललोय आपण, पी सुब्बाराव यांना भेटतोय. हवामान रणनीती दोन हजार तीस कोण जाहीर करतंय? NABARD, I M D, D R D O, ISRO. हवामान रणनीती दोन हजार तीस. मित्रांनो, नाबार्ड ही संस्था, नाबार्डचा फुल फॉर्म तुम्हाला माहीत आहे का? महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे कोणाच्या हस्ते सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले? बघा, सागरी सप्ताह. रमेश बैस, नितीन गडकरी, अनुराग ठाकूर, द्रौपदी मुर्मू. कोण आहे तर राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते हे उद्घाटन होते. केंद्र सरकार प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरो प्रधान महासंचालक कोणाची नियुक्ती? नवनीत कौर, आदिती परांजपे, राखी अग्रवाल, शेफाली सरन. बावीस नंबरचा प्रश्न आहे, प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोचे महासंचालक शेफाली सरन यांची नियुक्ती होते आहे. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणत्या I I टीमध्ये कर्करोगावरील कार टी सेल या उपचार प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले? बघा, कार टी सेल तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कर्करोगावरचं उपचार प्रणाली आहे. Kharagpur, Powai, Mumbai, I I T Madras. राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन होतंय, महत्त्वाची उपचार प्रणाली आहे I I T Mumbai, लक्षात ठेवायची. युनोद्वारे जैवविविधता संमेलनाच्या सचिवालयाच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची निवड आहे? रुचिरा कंबोज, निर्मला सीतारामन, नीता अंबानी, एस्ट्रीट शोमेकर.
युनोचे सचिव म्हणजे जैवविविधता संमेलनाच्या सचिवालयाच्या कार्यकारी सचिवपदी एस्ट्रिड शोमेकर यांची नियुक्ती झाली. केंद्र सरकार आहे. सोळा वित्त आयोग सदस्यपदी कोण आलाय? हा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे हा एक वेगळा प्रश्न आहे, पण सदस्य कोण? ॲनी जॉर्ज मॅथ्यू, निरंजन राज्याध्यक्ष, मनोज पांडा, एक आणि दोन. मित्रांनो सोळा वित्त आयोग आहे. ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राज्याध्यक्ष यांची नियुक्ती आहे. लक्षात ठेवावं लागेल. कंबाईन राज्यसेवा सगळ्या परीक्षांना येऊ शकतो. आर बी आय कोणत्या बँकेवर निर्बंध घात लादले जात आहेत? P N B, Airtel payment, Kotak Mahindra, bank of Baroda. का घातले जात आहेत? परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, पेपरला आलंय सारखं. त्यांनी कोणत्या नियमांचे उल्लंघन केले? कोटक महिंद्रा बँक आहे. कोणत्या राज्यात देशातील पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रकल्प त्याचं उद्घाटन होतं आहे? बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्प तेलंगणा, हिमाचल प्रदेश, ओडिशा, पंजाब. मित्रांनो हिमाचल प्रदेश या ठिकाणी पहिला बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रकल्प याचं उद्घाटन होत आहे. सव्वीसावी जागतिक ऊर्जा काँग्रेस मंत्रिस्तरीय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? U A E, Finland, Iran, Netherland. बघा, जागतिक ऊर्जा काँग्रेसची मंत्रिस्तरीय परिषद नेदरलँड या ठिकाणी आयोजित केली होती. जागतिक पुस्तक दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? Read your way, read your books, book and man, book and environment. जागतिक पुस्तक दिन दोन हजार चोवीस रीड your way ही या ठिकाणी याची थीम आहे. भारताने पहिल्यांदा कोणत्या देशाला ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्यात केलेली आहे? Philippines, Russia, Norway, Greece. बघा, ब्राह्मोस क्षेपणास्त्र फिलिपाईन्सला निर्यात होते. प्रश्न रिपीट झाला आहे. I P एलमध्ये एका डावामध्ये सर्वाधिक षटकार मारणारा संघच विचारला तुम्हाला. खेळाडू कोणता असाही विचारला जाईल. सर्वाधिक विकेट कोणी घेतले असाही प्रश्न येऊ शकतो. सर्वाधिक षटकार मारणारा संघ सनरायझर्स हैदराबाद आहे. भारतीय कुस्ती महासंघाचा खेळाडू आयोग जो आहे त्याच्या अध्यक्षपदी कोण येत आहे? नरसिंह यादव, राकेश यादव, सचिन शर्मा, विराट यादव. कुस्ती महासंघ खेळाडू आयोग नरसिंह यादव यांची निवड आहे. फाईव्ह जी नेटवर्कची कार्यक्षमता वाढवली आहे. सी डॉटने कोणाशी करार केला ते वाढवण्यासाठी? I I T Madras, Delhi, Bombay, Jodhpur. Five G नेटवर्कची कार्यक्षमता वाढवायची सी डॉट नावाची संस्था आहे. I I T Jodhpur सोबत जोधपूर सोबत करार करते आहे. तिरंदाजी विश्वचषक दोन हजार चोवीस कोठे? बघा आता हा जिंकला कोणी काय ते आपण बघितलं. भारत, रशिया, चीन, फ्रान्स. चीन या देशामध्ये तो आयोजित केला आहे. नेप्टिस फिलारा या फुलपाखराची नवीन प्रजाती कोणत्या राज्यातील टेल व्हॅली अभयारण्यामध्ये सापडली आहे? नेप्टिस फिलारा. बघा, टेल व्हॅली अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेश राज्य आहे. कोणाला Kalinga institute of social sciences मानवतावादी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? रतन टाटा, नीता अंबानी, अदानी यापैकी नाही. Kalinga institute of social sciences मानवतावादी पुरस्कार रतन टाटा यांना भेटतो आहे.
देशातील कोणत्या राज्यातील सहा पारंपरिक हस्तकला वस्तूंना टॅग भेटलाय तो आपण बघितला. भारताचे माजी नौदल प्रमुख लक्ष्मीनारायण रामदास यांचं निधन झाले. कितवे होते असा प्रश्न सहसा येत नाही, पण तेरावे लक्षात ठेवा. भारतीय निवडणूक आयोग आहे. राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व कोणाची निवड होते? दिव्यांग आदर्श राष्ट्रीय. मनीषा शर्मा, ज्योती यादव, शीतल देवी, साक्षी योगी. शीतल देवी यांची या ठिकाणी निवड झाली आहे. थोडा हटके प्रश्न आहे. अलीकडे संगीता कलानिधी पुरस्कार दिला गेला आहे, कुणाला दिला गेला आहे? T M Krishna, doctor Margaret Bastin, Sangeeta Korche, Krishnaswamy Iyer. Sangeeta Kalanidhi पुरस्कार टी एम कृष्णा यांना भेटतो आहे. वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट दोन हजार चोवीस नवीन अहवाल आहे. कोणतं शहर सर्वात खराब गुणवत्तेची हवा असलेलं राजधानी शहर आहे? सर्वात खराब गुणवत्ता म्हटली की बस दिल्लीशिवाय दुसरं काही नाही. अठरावी लोकसभा आहे. निवडणुका किती टप्प्यात होणार आहे? बघा प्रश्न भारी आहे. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सात टप्प्यातल्या निवडणुका आहे. तुम्हाला उद्या प्रश्न येईल की महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यात झाल्या. हा व्हिडिओ मला वाटतं ज्या दिवशी आपला पब्लिश होईल वीस मे रोजी, तेव्हा शेवटचा टप्पा त्याचे वोटिंगची प्रोसेस चालू असेल. भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्नाने टेनिस दुहेरी स्पर्धेचं कितवं विजेतेपद पटकावलेलं आहे? रोहन बोपन्ना कितवं? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. मित्रांनो सव्वीसावं विजेतेपद रोहन बोपन्नाला भेटतंय. जागतिक अध्यात्म महोत्सव दोन हजार चोवीस राज्यामध्ये सांस्कृतिक मंत्रालय आणि हार्टफुलनेस फाउंडेशनद्वारे आयोजित केला जातोय. जागतिक अध्यात्म महोत्सव महोत्सव कोणत्या राज्यात? तेलंगणा नावाचं ते राज्य आहे, त्या ठिकाणी तेथे हा महोत्सव साजरा होतो. अठरावी लोकसभा निवडणुका देशातल्या चार राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका होत आहेत. कोणतं राज्य नाही आहे? बघा सध्या चार राज्यातल्या विधानसभासुद्धा चालू आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. कोणत्या चार राज्यात त्या होत आहेत? हरियाणामध्ये नाही आहे, आंध्रामध्ये आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, ओडिशामध्ये आहे आणि आणखी एक राज्य आहे सिक्कीममध्ये सुद्धा त्या चालू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आचारसंहिता भंगाच्या तक्रारी, गैरप्रकार रोखायच्या आहे. एक ॲप्लिकेशन आलं आहे, E elevation, G vigil, E vote यापैकी नाही. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सी व्हिजिल नावाचं ते ॲप आहे. भारतात नुकताच कोणत्या राज्यामध्ये लायम डिसीजचा पहिला रुग्ण आढळला? बघा L Y A M E, Kerala, Arunachal Pradesh, Hyderabad, Haryana. Naveen disease आहे, राज्य तुम्हाला सांगायचं आहे, केरळ नावाचं ते स्टेट आहे. आपण बघतो नवीन विषाणू वगैरे इथे खाली साऊथच्या स्टेटमध्ये आपल्याला मुख्यत्वे दिसतात. Abhyas katta ॲप आहे, स्टेट बोर्ड, कंबाईन, राज्यसेवा, गणित बुद्धिमत्ता, मराठी, जी के सगळे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी भेटतील. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड? बघा बुद्धिबळ महासंघाचं अध्यक्षपद संजय कपूर, विश्वनाथ आनंद, नितीन सारंग, अनुराग ठाकूर. नितीन सारंग यांना या ठिकाणी हे पद भेटतं आहे. महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे सागरी सप्ताहाचं आयोजन होतं आहे, सगळ्यांना माहिती आहे, राज्यपालांच्या हस्ते होईल. रमेश बाई बैस. भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव कोठे? गुजरात, जैसलमेर, राजस्थान, दोन आणि तीन.
मित्रांनो, सर्वात मोठा लष्करी सराव हा जैसलमेर आणि राजस्थान या राज्यामध्ये तो आपण बघतोय होतो आहे. दोन आणि तीन उत्तर आहे. ही पी डी एफ तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटून जाईल. ॲप डाउनलोड करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.